नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्र
राज्यातील साखर कारखान्यांनी यांत्रिकरणाच्या प्रक्रियेतील हार्वेस्टरला जेवढा दर देतात तेवढाच दर ऊसतोडणी मजुरांना द्यावा, या मागणीसाठी येत्या म्हणजेच आज 25 डिसेंबरपासून राज्यातील सर्व ऊसतोड मजूर कोयता बंद ठेवणार आहेत. दर 3 वर्षांनी ऊसतोड मजुराचा ऊस तोडणी व वाहतुकीच्या दरातील बदलासंदर्भात व वाढीसंदर्भात करार होतात. गेल्या काही वर्षात राज्यातील साखर कारखान्यांनी यांत्रिकरणाला सुरुवात केली. गेल्या काही वर्षांमध्ये ऊस तोडणीपासून मजुराची कुटुंब बाजूला जात असल्याने ऊस तोड मजुराची कमतरता भासत आहे. अशा परिस्थितीमध्ये हार्वेस्टरला कारखान्याची पसंती दिली जात आहे. मात्र या हार्वेस्टरला ऊस तोडणीसाठी जादा दर दिला जात असून ऊसतोड मजुरांना मात्र या तुलनेत कमी दर मिळतो. ऊसाची तोडणी तेवढीच, मात्र तेवढ्याच टनाची तुलना करताना हार्वेस्टरला मात्र जास्त दर आणि ऊसतोड मजुरांना मात्र कमी दर मिळतो. यामुळे ऊसतोड मजुरांमध्ये संतापाची भावना निर्माण झाली आहे. माणसाला कमी दर आणि यंत्राला अधिक दर हा न्याय कसला, अशा प्रकारचा सवाल ऊसतोड मजुरांच्या संघटना विचारत आहेत. त्याचाच परिणाम म्हणून आज 25 डिसेंबरपासून हार्वेस्टर एवढा ऊसाचा तोडणीचा व वाहतुकीचा दर आम्हाला मिळाला पाहिजे, यासाठी ऊस तोडणी मजूर संपावर जाणार आहेत. येत्या 25 डिसेंबरपासून आमचा कोयता बंद राहणार असल्याचे काही दिवसापूर्वी ऊसतोड मजूर संघटनेचे नेते सुखदेव सानप, भाऊसाहेब आंधळे, सोमीनाथ विधाते यांनी सांगितले होते. हार्वेस्टरच्या दराची मागणी बरोबरच ऊसतोड मजुराची ही देखील मागणी आहे की जे कारखान्यांना फसवतात व वाहतूकदारांना फसवतात अशा मुकदम अथवा मजुरावर कठोर कारवाईसाठी कायदा करावा, यासाठी देखील हा संप असल्याचे त्यांनी सांगितले होते. त्यामुळे आता पुन्हा एकदा ऊसतोडीमुळे कारखानदाराची डोकेदुखी वाढणार आहे.
नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.